आणि थेट जाऊयात, शिक्षण मंत्री दादा भुसे बोलतायत तिथे.
तिसऱ्या भारतीय भाषेचा समावेश या संदर्भामध्ये माननीय राज ठाकरे साहेब आणि त्यांच्या समवेत त्यांचे प्रमुख पदाधिकारी, शासनाच्या वतीने माझ्यासह विभागाचे प्रमुख अधिकारी चर्चा संवाद संपन्न झाला. तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये शासनाच्या वतीने ही भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने घेण्यात आलेली आहे, महत्त्वाचं आहे, हे आम्ही माननीय राज ठाकरे साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे. चर्चा संपन्न झालेली आहे. मला वाटतं की या क्षणाला तर त्यांना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतं आहे.
तोडगा निघाला का?
त्यांनी काही चांगल्या सूचना पण केलेल्या आहेत, त्या सूचनांची पण आम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. आज जी काही चर्चा संपन्न झालेली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही ठेवू.
मनसेने आतापर्यंत आक्रमक काय नेमक्या सूचना केल्या?
काय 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 दिलेलं आहे? दादा, सूचना काय दिल्यात? काय म्हणजे काय सूचना दिल्यात? थोड्या सांगितलं.
राज ठाकरे साहेबांनी सांगितलं आहे की ज्या पद्धतीने आता देशव्यापी जे काही गुण काउंट केले जाणार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, मग त्याच्यामध्ये कला, क्रीडा यांनाही मानांकन असणार आहेत, तर त्यांचाही समावेश करा, स्वागतार्ह सूचना आहे.
पण हिंदी संदर्भ
हिंदीच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी म्हणजे नको अशा पद्धतीची भूमिका त्यांनी ठेवलेली आहे. शासनाच्या वतीने आपल्या राज्याच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काय काय मुद्द्यांवर आधारित आम्ही हा निर्णय केला ते आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेला आहे.
अ, आता या सगळ्या गोष्टी तुम्ही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांपर्यंत कधीपर्यंत पोहोचवणार आहात आणि साधारण तोडगा कधीपर्यंत निघेल असं वाटतंय?
हिंदी सर, हिंदी में बताइए, राज ठाकरे का इस बात पे क्या कहना था?
अगदी कालावधी वगैरे असं तर बोलू शकत नाही. आजची जी चर्चा झाली ते आम्ही मी पहिलेच सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हे सगळं घालू.
सर,
राज ठाकरे आणि दादा भुसे यांच्यामध्ये तासभर चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमधून राज ठाकरे यांना हिंदी भाषेसंदर्भातला शासनाचा निर्णय मान्य नाही, राज ठाकरेंना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतंय असं म्हणत दादा भुसे यांनी सांगितलंय की काही सूचना राज ठाकरे यांनी केलेल्या आहेत आणि त्या सूचना या स्वीकारार्ह आहेत. कला क्रीडा यांचा समावेश हिंदी भाषेऐवजी करावा अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि अर्थातच त्यांची ही भूमिका मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहे. तर शिक्षण मंत्री असणाऱ्या दादा भुसे यांनी आधी नेमकी हिंदी भाषेसंदर्भातल्या सक्ती संदर्भातला जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यावरती भाष्य केलं, का हा निर्णय घेतला ते सांगितलं, मात्र हिंदी नकोच अशी राज ठाकरे यांची भूमिका आहे आणि राज ठाकरे यांना हिंदी भाषेसंदर्भातला शासन निर्णय मान्य नाहीये, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत अशी माहिती दादा भुसे यांनी दिलेली आहे. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात राज ठाकरे यांनी हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात रान पेटवलेलं आहे. मनसैनिक मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन निवेदन देत आहेत, ज्यामध्ये तिसरी भाषा हिंदी शिकवली जाऊ नये पहिलीपासून अशा स्वरूपाचं पत्र दिलं जात आहे आणि त्यातच आज राज ठाकरे आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट झाली आणि त्यात हिंदी नकोच अशी भूमिका राज ठाकरे यांनी स्पष्टपणे दादा भुसे यांच्या समोर ठेवलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि भुसे यांच्या या बातचीतीमधनं कोणताही तोडगा निघालेला नाहीये. हिंदी सक्तीला राज ठाकरेंचा विरोध कायम आहे हे मात्र स्पष्टच आहे आणि त्याचबरोबरीनं शासनाचा जो काही निर्णय आहे तो त्यांना मान्य नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्याऐवजी काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत, आता त्या सूचनांसंदर्भात निर्णय घेतला जाईल. तर थोड्याच वेळात राज ठाकरे सुद्धा बोलणार आहेत आणि सर्व पत्रकारांना आता राज ठाकरेंनी बोलवलेलं आहे. राज ठाकरे हे त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलतील आणि हिंदी संदर्भातली त्यांची जी भूमिका आहे ती पुन्हा एकदा